उन्हाळ्यात मार्केटमध्ये भाजीचं खूप कमी असतं आणि असलं तरी तो खूप महाग असतो. तर यावेळी तुम्ही दोन कांदे आणि शेंगदाण्यापासून मस्त असं चमचमीत पदार्थ बनवू शकता. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे सर्वात आधी शेंगदाणे घेतले आहेत. तर अर्धा वाटी शेंगदाणे आहेत, आपण एका कढईमध्ये भाजून घेऊयात. तर शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे, म्हणजे याला हलके हलके स्पॉट येईल तोपर्यंत आपण छान असं भाजून घ्यायचे. तर मी याला दोन ते तीन मिनिटं चांगलं भाजून घेते. तर आता बघू शकता शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊयात. शेंगदाणे सगळे काढून घेतले आहेत, त्याला हलकंसं थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर याचे साल जे आहेत ते आपोआपच निघतात. तर मी इथे थोडेसे फक्त साल काढून घेणार आहे, खूप जास्त साल काढणार नाही आहे. जर तुम्हाला अजिबातच नाही काढायचे असेल तर तसंही करू शकता. तर मी इथे फक्त थोडे हलके हलके साल काढून घेतलेले आहेत आणि आता आपण हे जे आहेत ते मिक्सरला लावून घेणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे शेंगदाणे टाकून घेऊयात आणि आपल्याला हे आता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त बारीक नाही करायचं आहे, आपल्याला हलकंसं जाडसर पाहिजे. तर आपण याला पल्स मोडवर फिरवून मी इथे वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तर ते बघू शकता याच्यामध्ये शेंगदाण्याचे दाणे आहेत. तर आपल्याला या पद्धतीने जाडसर त्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता एका कढईमध्ये मी अर्धा वाटी तेल टाकते. तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की मी याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी सुद्धा छान अशी तडतडली आहे. तर मी आता याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि जाडसर ठेचून घेतलेला आहे आणि तेलामध्ये छान असं परतून घेऊयात. तर या पद्धतीने टाकल्याने याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही याच्याऐवजी अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा टाकू शकता. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहे. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. तर आता याला छान परतून घेऊयात. तर कांदे आपल्याला खूप जास्त डार्क कलरचे करायचे नाहीये, फक्त हलकेसे सॉफ्ट झाले पाहिजे तोपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊयात. तर कांदा आपल्याला हलका हलका सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता हलकासा कलर चेंज झालाय आणि कांदा सुद्धा सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटर टाकायचा आहे आणि याला सुद्धा छान मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता सगळे मसाले तेलामध्ये छान असे मिक्स करून घेऊयात. तर खायला खूप छान लागते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर असं छान परतून घ्यायचंय. तर आता हे जळायला नाही पाहिजे यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊयात, म्हणजे मसाले सगळे एकजीव होईल आणि अजिबात जळणार नाही. तर आता आपला हा जो मसाला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि टमाटर सुद्धा थोडेसे सॉफ्ट झाले पाहिजे.
तर आपण याला दोन ते तीन मिनिटं असंच ठेवून देऊया. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि आपला जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक ते दीड ग्लास पाणी टाकते, तुम्ही कमी जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता. तर मी इथे दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याला आधी चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने पाणी चांगलं उकळलं पाहिजे. तर आपण याला बघून घेऊया. तर या पद्धतीने छान उकळलेल्या पाण्यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, जो आपण करून ठेवलेला आहे. तो शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकून देऊयात आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गॅसचा फ्लेम बंद करून सहा ते सात मिनिटं होऊ द्यायचं आहे. तर म्हणजे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम मस्त होईल, थोडीशी घट्टसर होईल. तर आता इथे बघू शकता सहा ते सात मिनिटं झालेली आहेत. तर इथे बघू शकता हलकीशी हे गाळी झालेली आहे. तर आपल्याला याच पद्धतीने करायची आहे. जर तुम्हाला खूप जास्त पातळ पाहिजे असेल तसंही करू शकता किंवा थोडीशी घट्टसर पाहिजे असेल यापेक्षा तरीही करू शकता. पण हे जे आहे ना थोडंसं थंड झालं की अजून घट्ट होतं. तर मी याच पद्धतीने याला ठेवणार आहे. सोबतच याच्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी टाकून घेतली आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली आणि परत त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर मस्त अशी चमचमीत ही शेंगदाण्याची आमटी तयार होते किंवा शेंगदाण्याची भाजी म्हणू शकता आणि खायला तरी खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, चपाती बरोबर भाकरी बरोबर अप्रतिम लागते. तर इथे बघू शकता थंड झाल्यानंतर ही थोडी घट्टसर सुद्धा झालेली आहे आणि याचा कलर सुद्धा बघू शकता आणि एकदम मस्त अशी चमचमीत भाजी बनते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा, कारण उन्हाळ्यात तसंही भाजीचं खूप कमी असतं किंवा असलं तरी पण त्या भाजीला चव लागत नाही. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.